स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आंबेगाव तालुक्यातील शिवसेना, युवासेना व सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक यांची महत्त्वपूर्ण बैठक जुन्नरचे आमदार शरद सोनवणे व शिवसेना शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकास रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल माऊली बँक्वेट, पुणे नाशिक महामार्ग, एकलहरे येथे उत्साहात संपन्न झाली. यावेळी युवासेनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना युवा नेते रमेश येवले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजित चव्हाण, शिवसेना आंबेगाव तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक संगीता वाघ, मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे, शिवसेना जिल्हा संघटक नित्यानंद येवले, जिल्हा समन्वयक कल्याण हिंगे, युवासेना शिरूर लोकसभा अध्यक्ष वैभव पोखरकर, उपजिल्हा अध्यक्ष विकास जाधव, तालुका अध्यक्ष योगेश थोरात, महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ सुरेखाताई निघोट, उपजिल्हा संघटक सौ ज्योतिताई गाडे, तालुका संघटक जागृती महाजन, सरपंच सौ प्रीती थोरात पाटील, सौ संगीता बानखिले, सरपंच रवींद्र वळसे पाटील, आंबेगाव तालुका संघटक वासुदेव भालेराव, आदिवासी सेल तालुका अध्यक्ष विजय केंगले, मंचर शहर प्रमुख संदीप जुन्नरे, उपतालुका प्रमुख किरण ढोबळे, विकास बांगर, विभाग प्रमुख प्रदीप डोके यांचेसह बैठकीला मोठ्या संख्येने तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. प्रकाश बोराडे यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले.
साधी गोष्ट आहे. दुबळेपणाची गोष्ट अशी आहे की आता घरामध्ये जो आपण दोन मुलांना जन्माला घातलं तर जो कर्तृत्व असतो तो त्या कुटुंबाचा प्रमुख होतो आणि जो काहीच काम करत नाही तो त्या कुटुंबाचा नेहमी समाजामध्ये टीकेचा धनी होतो. हा काही कामाचा नाही, हा काही कामाचा नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्या पक्षाची आणि आपल्या कर्तव्याची, आपल्या कर्तृत्वाचा जर ठसा जर उमटायचा असेल तर याच्या त्याच्या हा काय काम करत नाही साहेब, तो काय कामाचा नाही, ती काय कामाची नाही. मला असं वाटतं कोण काय कामाचं नाही नव्हतं, कोणाच कामाचं नाही, पण मी एकटा शिवरायांचा मावळा, मी कामाचा आहे आणि मी काम केल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र आपल्या सर्वांना जबाबदारीने त्या ठिकाणी आपली भूमिका ठेवावी लागणार. आपण चर्चेमध्ये, तर्क वितर्कामध्ये, नाव ठेवण्यामध्ये, निंदा नालस्त्यामध्ये जर आपण वेळ घालवला तर आपल्या आपल्या पक्षाची पिछेहाट होईल. बघा, लोक अशी म्हणायची एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री म्हणून चाललंय, पण उद्या पदावर खाली तर ते काय होईल पक्षाचं. मी आपल्याला सांगतो, या कालच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या पुरामध्ये पुरामध्ये सर्व जे जमीनदोस्त झाले, आज ते उपाय परंतु डेडिकेट टू कॉमन मॅन आहे, त्यांनी असं सांगितलं, म्हणजे डीसीएम या शब्दाचा अर्थ मी आपल्याला विश्वास देतो माझ्या पक्षाच्या वतीने, या पुरामध्ये अडकलेल्या सगळ्या कुटुंबातल्या तरुणी ज्यावेळी लग्नाला उभ्या राहतील त्या सर्व असलेल्या मुलीचं कन्यादान एकनाथ संभाजी शिंदे केल्याशिवाय राहणार नाही स्वतःच्या पैशाने. कुणाची हिंमत हो? या राज्यामध्ये, या देशामध्ये कुणाची हिंमत आहे? एवढा बलदंड नेता आपल्याला भेटलाय. मावळे असेच नाही गेले, गेले गेले आणि मातीमध्ये मिसळले, ते असेच नाही गेले. तर त्यांना खात्री होती की आमच्या वरती जो हात आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि छत्रपती शिवरायांचे विचार, त्यांचे आचार, त्यांचे असलेली कामाची पद्धत, त्यांचे दातृत्व, त्यांचे असलेले त्याग याच्यावर भाळले आपल्या संपूर्ण मावळे. दिल्लीच्या औरंगजेबाकडे हजारो कोटीने सैन्य होतं, पैसा होती, पैशाची कुमक होती, पण त्या सगळ्यांना नामहरण करून गुडघे टेकायला लावणारे आपले हे मावळे मातब्बर ठरले. कारण त्यांना विश्वास होता की आमच्या राजासारखा दुसरा राजा नाही. मी आपल्याला उदाहरण देतो, सिकंदरने अख्खा जग जिंकलं, हात वर केले आणि जाता त्याच्या लक्षात आलं की एवढा मोठा आपण मनुष्यवध केला, एवढी युद्ध आपण केली, माणसं गेली, परंतु जाताना मात्र मरते शेवटी माझे हात मात्र मोकळे होणार आहेत. यातल्या संपूर्ण जगातला एकही पैसा, एक दगडा सुद्धा आपण बरोबर घेऊन जाणार नाही. त्यांना पश्चाताप झाला सिकंदरला आणि त्यांनी दोन हात वर करून त्याचा मृत्यू पत्करला. परंतु एवढ्या मोठ्या सिकंदराचा सुद्धा जय जयकार झाला नाही. इतिहास साक्षी आहे, ज्या व्यक्तिमत्वाला अठ्ठ्याण्णव वर्षाचं आयुष्य मिळालं औरंगजेबच्या दिल्लीच्या तख्ताला, त्या अठ्ठ्याण्णव वर्षामध्ये जगलेल्या औरंगजेबाला पंचावन्न वर्षाची राजगादी मिळाली. त्या गादीवर ते बसले. राजा म्हणून सर्वात जास्त काळ या पृथ्वीवर जर कोणी व्यतीत केला असेल तर त्याचं नाव औरंगजेब आहे. पण त्या औरंगजेबाचा कधीही जय जयकार झाला नाही. म्हणजे अवघे पन्नास वर्ष जगले आणि ज्यांनी गरिबी कामाने अख्खा दिल्लीचा तख्त नामहरण करून सोडला आणि स्वतःचा स्वाभिमान कधीच गहाण ठेवला नाही, त्या छत्रपती शिवरायांचा जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की हा जय अतिशय महत्वाचा आहे. हा जय स्वाभिमानाचा आहे, विजयाचा आहे आणि तुमच्या आमच्या अस्मितेचा आहे.
त्यामुळे तुम्ही असं म्हणाल, एवढे मोठे बलाढ्य आहे, त्यांच्यावर एवढा पैसा आहे, यांच्यावर पद आहे, त्यांच्यासमोर आपण कसे लढणार? मी तुम्हाला युद्धाचा आणि मैदानाचा एक छोट्या क्षणामध्ये एक सेकंद.
आपल्या आढळरावांना जसं पाहिजे तसं मदत केली नाही, पण प्रत्येक कशातून ना कशात चांगलं घडलेलं असतं. कदाचित तुमच्यासारख्या फळीला काम करण्याची संधी मिळाली, कदाचित पुढचे तालुक्याचे नेते नेते आज तुम्ही नेते आहातच, पण कदाचित तालुक्याचं नेतृत्व हे तुमच्या आमच्यातून असणारं कोणीतरी असेल आणि त्याकरिता आज तुम्हाला मेहनत करायची गरज आहे. मला माहिती आहे काही लोकांशी अजूनही बघा, माझाही संबंध दादाची आजही घरचेच, मी संबंध तोडलेले नाही, परंतु मी जिथे माझा पक्ष आहे तिथे माझा पक्ष आहे. मी माझ्या पक्षाच्या जाऊन गोष्टी तिथे जाऊन सांगत नाही. आणि माझी इथे बसलेल्या सभागृहात बसलेल्या प्रत्येकाची मागणी आहे, आपण आपल्या पक्षाशी एकनिष्ठ असलं पाहिजे. नाही तर दादाला विचारून करतो, दादाला सांगून करतो, दादाला सांगून करतो, अशाने आपला पक्ष वाढणार नाही. का ह्या मुलांना वाटणार नाही? मी आज शाखा प्रमुख आहे, उद्या मी विभाग प्रमुख झालो पाहिजे, विभाग प्रमुखाचा मी तालुका प्रमुख झालो पाहिजे, तालुका प्रमुखाचा मी जिल्हा प्रमुख झालो पाहिजे, पंचायत समितीला मी पण उभा राहिला पाहिजे, जिल्हा परिषदेला मी उभा राहिला पाहिजे, नगरपंचायतीला आज सगळ्यांना संधी आली आहे. मी तुम्हाला सांगतो दत्ता भाऊ, तुमची तुम्ही खरंच तळमळीने काम करताय. शिंदे साहेबांकडे सन्मानाने तुम्हाला जाऊ, ज्या दिवशी नगरपंचायतीवरती आपण भगवा डौल आणि फडकवू. मी मी बोलायला होत नाही तुमच्या समोर, तुम्हाला माहिती आहे साहेबांना डायरेक्ट सांगतो साहेब हे असं असं असं, कारण त्या कार्यकर्त्याला जर तसं केलंच नाही तुम्ही तुम्ही त्याला पाठीशी उभेच नाही राहिला तर कसं होईल? आज मात्र मी तुम्हाला आज आजच्या या मेळाव्याच्या अनुषंगाने मला काही गोष्टी तुमच्याकडनं पाहिजेत, अजितराव तुमच्याकडनं पाहिजेत, प्रवीण तुमच्याकडनं पाहिजे, दरेकर भाऊ नाहीत, रमेश भाऊ तुमच्याकडून हवे, दत्ता भाऊ तुमच्याकडून, सगळ्यांकडून सगळ्यांकडून या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नेत्यांकडून. आजही आपली संघटनेची बांधणी कंप्लीट झालेली नाही. मी येताना देखील आपल्याशी फोनवर चर्चा करत होतो. ही तरुण मुलं आहेत, त्या यांना यांच्यातली तरुणाई, यांच्यातली काम करण्याची ऊर्जा पक्षासाठी वापरूया. उभं राहू यांच्या पाठी भक्कमपणे. आज जर दुसऱ्याचे झेंडे घेऊन फिरलो ना, आज यांच्या पाठी झेंडे घेऊन उभे राहू, यांच्यातून पक्ष खऱ्या अर्थाने ताकदीने उभा करू. मग मला मग ही महिला ताकद राहील ना उभी आपल्या पाठीशी. काय हवंय त्यांना तुमच्याकडे? त्यांना तुम्ही त्यांच्या सुखदुःखात पाठबळ. आणि आजही तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला एक सांगतो, का तुम्ही म्हणता आमचे नेते इकडे गेले तिकडे गेले, तुम्हाला मी सांगतो आजही जिल्हा परिषदेचा तुमचा सर्वे असा सांगतो की मॅक्झिमम मत या ठिकाणी जिल्हा परिषदेला शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊ शकतात. हा तुमचा सर्वे सांगतो, कारण तुमच्यातली लोक ही तळागाळातली लोकांमध्ये गेलेली लोक आहेत. शेवटी सर्वसामान्य लोकांना काय लागतं? लोकांना नेता नाही लागत, नेत्याची गाडी नाही लागत, नेत्याचं काही घेणं देणं नाही लागत. तो माझ्या सुखदुःखात, तो माझ्या अडीअडचणी किती वेळा येतो, त्याला लोक मतदान करतात. असं जर नसतं तर किसनराव वाडकर साहेब कधी खासदार झाले असते का? सुखदुःखात जात होते.
माझी तुम्हाला सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे, ह्या तरुण पिढीला विनंती आहे, सिनियर लोकांना विनंती आहे, यांना थोडस तुम्ही तुमच्यामध्ये काम काम करण्याची ताकद आहे. माझं म्हणणं आहे, तुम्ही जसं तुम्ही म्हणता ना, आज इथे असे पण लोक आहेत की स्वतःच्या गावातून एक माणूस घेऊन नाही, पण असे देखील लोक आहेत की चल रे चल रे म्हणून मित्राला तरी आणलंय, ह्याला तरी आणलंय, त्याला तरी आणलंय. माझं म्हणणं की आपण ज्या परिसरात राहतो, आपल्या ज्या गावात राहतो, आपल्या ज्या वाडी वस्तीवर राहतो, त्या ठिकाणी शिवसैनिक तयार करण्याची आपली ताकद असली पाहिजे. शिंदे साहेबांनी काय कमी केलं? शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात एवढी कामं कधी झाली आहेत का? एवढे कधी लोकांमध्ये जाणार मुख्यमंत्री तुम्ही बघितलाय का? आज लाडकी बहीण योजना, तुम्ही मला सांगा, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी हे आपले मतदार असले पाहिजे, ते आपले शिवसैनिक असले पाहिजे. कारण अशी योजना सुरू करण्याला धाडस लागतं, जे शिंदे साहेबांनी त्यावेळेला दाखवलं. त्यांनी बघितलं नाही मागे पुढे. जो माणूस दिवसाचे सोळा सोळा तास काम करतो, कदाचित दिवाळीनंतर आचारसंहिता लागेल. काल एका वरिष्ठ सनदी अधिकाऱ्याकडे माझी चर्चा होत होती, ते म्हणाले कदाचित दिवाळीच्या नंतर आचारसंहिता लागेल, त्यामुळे फार वेळ तुमच्याकडे नाही. मी तुम्हाला आठ दिवसाचा टास्क देतो तुम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना. मी सगळ्यांनाच म्हणतो, मग मी एकाचं नाव घेतलं की तो म्हणणार साहेबांनी माझं नाव नाही घेतलं, मी नाही काम करणार, माझा बॅनरवर फोटोच नाही, मी इकडेच नाही, माझा फोटो छोटा, तुझा मोठा, तुझं हे तुझं ते, मी नाही येणार, तू नाही मला बोलवलं, तू मला गाडीत नाही नेलं. बंद करा सगळे. शेवटी तुमचं माझं सगळ्यांचं अस्तित्व जर काय असेल तर शिवसेना ही चार अक्षर आहे. जर माझ्या मागे शिवसेना नसता तर कांदळी गावामध्ये राहणाऱ्या कृष्णा रेपाळेचा मुलगा ठाण्यात कुठे राहतो, काय करतो, कोण ओळखतं, कुठला पक्ष, कोण काय, कोण तिकीट देतं, कोण निवडून आणतं. माझ्या मागे शिवसेना होती, माझ्या मागे एकनाथ शिंदे होते, माझ्या मागे पक्ष उभा होता. तसं तुमच्या मागे पक्ष उभा राहील. पण पक्ष, तुम्ही एक गोष्ट नक्की समजून घ्या, मी हे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना म्हणतो, तुम्ही जरा थोडस की तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ताकद तयार केलीत ना की ऑटोमॅटिकली नेता तुमच्याकडे बघतो. तुम्ही ताकद तयार करा. मी आंबेगाववाल्यांना वारंवार सांगतो की तुम्हाला आज तुमच्या एवढी ह्या शिरूर लोकसभेत कोणालाच संधी नाही, कारण तुम्हाला संधी आहे. फक्त तुम्ही तुमची एनर्जी योग्य डायरेक्शनला घेऊन जा. मी आजही जे आजही जे ह्या मेळाव्याच्या विषयी मला काही गोष्टी बोलायच्या नाही आणि हे रेकॉर्ड करतात म्हणून, पण आजही काही गोष्टी चुकीच्या घडतायत, त्या थांबवा. कारण एकमेकाला घेऊन जाण्यातच एकमेकाला घेऊन जाण्यातच पक्ष मोठा होणार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही विधानसभेची बैठक लावता तर मी तुम्हाला सांगतो की तुमच्या विभागवार बैठका ह्या उद्यापासून सुरू झाल्याच पाहिजेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.